आपल्या पक्षाचे काय ध्येयवर नव्हतं अकलोज नगर परिषदेची ही पहिलीच निवडणूक आणि गेल्या अनेक निवडणुका ग्रामपंचायतच्या आहेत प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आम्ही आजपर्यंत लढत आलेलो आहे मागच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये आमचे जवळजवळ तीन उमेदवार त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये निवडून गेले अकलूजमध्ये ज्या पद्धतीनं आक्रोश वाटतोय त्याच्या तुलनेमध्ये नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नाही त्यासाठी आम्ही पहिल्यापासून मांडतो ग्रामपंचायतच्या काळामध्ये आम्ही अनेक वेळा तक्रारी केले आंदोलन केले मोर्चे काढले आणि आज ही अखेर अक्रूज नगर परिषद झाल्यानंतर ही पहिली निवडणुकीला सामोरं जात असताना ज्या प्रश्नांसाठी आम्ही जनतेच्या प्रश्नांसाठी मांडत होतो ते प्रश्न सोडवायचे असतील तर त्यासाठी असा निधी पाहिजे आणि मग हा निधी जर आपल्याला कोण देऊ शकत असेल तर एक शब्दाचा पक्का आणि कणखर या प्रशासनावर वचक असलेलं नेतृत्व म्हणजे या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य पवार पवारसाहेब की ज्यांच्याकडे या महाराष्ट्राचं अर्थकात आहे थोडक्यात या महाराष्ट्राची तिजोरी आहे आणि अजितदादांना जेव्हा आम्ही भेटलो नागपूरच्या समस्यांविषयी माहिती दिली तर अजयदादाने आम्हाला शब्द दिला की बारामतीचा जसा विकास त्या जा ठिकाणी झालेला आहे अशा पद्धतीने अक्रोजमध्ये सुद्धा प्रशस्ताचे असे अंतर्गत रस्ते गटारींचा प्रश्न सोडू पाण्याचा प्रश्न सोडू ज्या मूलभूत नागरिकांच्या सोबत आहेत प्रत्येक प्रभागामध्ये त्यासाठी लागणारा निधी हा ढिल्या हाताने आदरणीय जनताच्या माध्यमातून आम्हाला मिळणार आणि अक्रोजच्या जनतेचे विकासाची कामं आम्ही पूर्ण करणार काही नाही त्यांचं असं म्हणून नाही की केंद्रात आमचं सरकार आहे राज्यात आमचं सरकार आहे हे जर नगर परिषद नाही आमच्याकडे आली तर तुम्हाला निधी कोण देत आहे बघूच नाही आता विषय असा आहे की ह्या राज्या गाव हे तालुक्यात तालुक्यातील माळेश्वरच तालुका सोलापूर जिल्हा इथून सोलापूर जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये त्यामुळं सगळ्यात लवकर निधी हा जर कुठला माकलुस गावाला मिळणार असेल तर तो हा महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्याकडून आम्हाला मिळू शकतो आणि मुबलक प्रमाणात मिळून ते मिळू शकतो अजितदादांचा इतिहास या महाराष्ट्रामध्ये असा आहे की त्यांनी एखाद्या भागाचा विकास करायचं ठरवलं तर त्यांच्यासारखा विकास आजपर्यंत कुणी केला नाही पिंपरी चिंचवडचं उदाहरण आपण पहा चांगले मुलांना खेळण्यासाठी गार्डन अतिशय टापटेपणा स्वच्छता अजितदादांचं प्रत्येक कामातला बारकाईतला असलेला अभ्यास नक्कीच आकलूजच्या विकासासाठी आम्हाला फायदा झाला अकलूजकरांची बदनामी करूनच अकलूजकरांना मतं मागितली जातात मत। ह्या निवडणुकीमध्ये आता विश्वास आहे अजून माघार मुदत आहे आणि माघार घ्यायच्या मुदतीपर्यंत या अकलूजच्या विकासासाठी कटिबद्ध राहून सकारात्मक दृष्टिकोन ठेवून जर कोण पुढं येणार असेल तर अकलूजच्या जनतेसाठी आम्ही नेहमीच खुलं मन ठेवून भविष्यात मिळून काम करू शकतो जर कोण आडमोडू भूमिका ठेवून एकला चलोचा नाराज जर कोणाला द्यायचा असेल तर राष्ट्रवादी एकला लढायला सुद्धा सक्षम आहे काकलूजमध्ये गुंडगिरी आहे व्यापाऱ्यांना व्यवस्थित संरक्षण नाही असं बोललं जात आहे बाहेरची लोकं बोलतात बाहेरची लोक अकलूजची नाही विषय असा आहे की अकलूज गावमध्ये जर तुम्ही सर्वे केला या महाराष्ट्रात या देशामध्ये जेवढ्या पार्टी आहेत जेवढे पक्ष आहेत एवढे प्रत्येकाची शाखा आणि पदाधिकारी तुम्हाला अकलूज शहरामध्ये पाहायला मिळते कवाडे गटापासून अकोले गट असेल अजून इतर संघटना स्वाभिमानी संघटना असेल सगळ्या सगळ्या पक्ष संघटनांचे शाखा अकलूजमध्ये आहेत मला वाटतं अकलूजची जनता ही नेहमी लोकशाही पसंत करणारी जनता आहे आणि अकलूजची जनता ही स्वाभिमानी आणि धाडशी आहे म्हणजे अकलूजच्या जनतेवर कुणीतरी काय म्हणतो दहशत करावी एवढी काय अकलूची जनता पुळचड नाही आणि त्यामुळे मला मला तरी अनुभव असा आजपर्यंत दहशतीचा आला नाही आता कुणाला अनुभव आला असेल तर त्याच्याविषयी मी काही जास्त बोलू शकणार नाही शेवटी त्याचा अनुभव